ठेवायचा आणि हा फक्त लावायचा.
ओके.
हा लावला की फक्त कपड्यांना तो मारायचा.
पुरी तळा, भजी भाजा, मिरच्या भाजा, म्हणजे गुंडाळत नाही त्यांनी.
कपडे गुंडाळणार नाही वॉशिंग मशीन मध्ये टाकल्यानंतर.
हो,
आणि 100 ह्याच्यामध्ये लिक्विड टाकायचं.
लिक्विड वगैरे बंद करायचं आणि फक्त दाबायचं, ते लिक्विड बाहेर येणार.
हा हा हा.
भांडी घासायचं आहे बघा.
अच्छा
आणि फक्त ब्रश करा, प्रॉपर गोंडपाट सारखं येणार आहे.
अच्छा.
आणि याची किंमत
ओके, म्हणजे महिनाभराचे वाईप्स आपण 50 रुपयाला इथे मिळणार आहेत.
हो,
शॅम्पूसाठी शॅम्पू टाका, भरा आणि फक्त स्काल्प करा केसांना.
आता काय होतं इकडे तिकडे.
अच्छा
सगळं मॉइश्चरायझर पासून शॅम्पू बॉटल, तुमचा लिप बाम, तुमचे डोळ्यांचे लेन्स बिन्स पासून सगळं आलं याच्यात.
अच्छा.
छोटा डव, छोटा संतूर साबण घेऊन जाऊ शकता याच्यात.
ट्रॅव्हलिंग मध्ये खूप छान आहे, बघू शकता.
हो, प्रवासाला टाकून तुम्ही पायात टाकू शकता, की तुमचे पाय खराब होत नाही.
सोप म्हणजे
आणि ते जे टाईल्सवर चिटकवायचं भिंतीवर, भिंतीवर चिकटले की फक्त ती पाठ घासायची. मग
अच्छा, पाठ. नमस्कार मंडळी, श्री स्वामी समर्थ. पुन्हा एकदा तुमच्यासाठी खूप छान असा व्हिडिओ घेऊन आलेली आहे. आज मी आलेली आहे दादरला नाईक काकांच्या स्टॉलवर. तिथे तुम्हाला खूप छान अशा युनिक वस्तू मिळणार आहेत, घरात लागणाऱ्या छोट्या मोठ्या अशा वस्तू मिळणार आहेत, तर किचन रिलेटेड वस्तू मिळणार आहेत. खूप छान असा व्हिडिओ असणार आहे, तर व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत नक्की पहा.
दादर वेस्टला आल्यानंतर प्लाझा सिनेमाकडे यायचं आहे. प्लाझा सिनेमाकडून थोडंसं पुढे चालत आल्यानंतर सरस्वती शुद्ध शाकाहारी हॉटेल आहे, त्याच्या अपोजिट साईडला स्टँडर्ड चार्टर्ड बँकेचं ATM आहे. बरोबर त्याच्या खालीच हा नाईक काकांचा स्टॉल आहे.
आपण आलो दादरला नाईक काकांच्या स्टॉलवर. नमस्कार काका,
हो, नमस्कार नमस्कार बाबा.
आपल्या स्टॉलवर काय काय आहे
वर भरपूर व्हरायटी आहे. मला वाटतं 100-200च्या परत व्हरायटी आहेत माझ्याकडे. आणि घरगुती हे 40 वर्ष झाली मला.
आणि किती वर्ष झाली आपल्या स्टॉलला? 40 वर्ष.
हो, सकाळची 11 ते रात्री 10,
टायमिंग काय आहे स्टॉलचा आणि सातही दिवस चालू असतो?
वर्षाचे 12 महिने. हे बघा, हे वॉशिंग मशीन बॉल आहेत. कपडे गुंडाळत नाही, कपडे स्वच्छ होतात.
अच्छा, वॉशिंग मशीन बॉल आहेत.
का हां, काढायला म्हणजे असं हे काढायला मिळत नाही, सुटे सुटे होतात.
ओके, हे कसे आहेत?
50ला 5.
50ला 5 आहेत.
हे टूथब्रश ठेवण्याकरता.
टूथब्रश ठेवण्यासाठी.
हो, एक ब्रश राहणार ते,
त्याच्यामध्ये किती ब्रश राहतील?
एकच राहणार.
एक राहणार. आणि काय रेंज आहे?
आणि दुसरा माझ्या 20 रुपये.
20 रुपये. ओके, म्हणजे ट्रॅव्हलिंग मध्ये वगैरे उत्तम आहे ते.
हो, ट्रॅव्हलिंगमध्ये घरात वगैरे ठेवू शकता.
ओके.
वॉशिंग मशीन फिल्टर आहे, हे बघा.
अच्छा,
वॉशिंग मशीन फिल्टरमध्ये सर्व कचरा बिचरा घाण बिण सर्व जाते यात.
म्हणजे हे वॉशिंग मशीन मध्ये टाकायचं.
ठेवायचं, वरती ठेवायचं.
ओके,
हे पीठ मळायचं,
पीठ मळायचंय.
टोपात पाणी घ्यायचं, पीठ टाकायचं आणि हलवायचं.
अच्छा, हे कितीला आहे?
50 रुपये.
50 रुपयाला आहे.
हा एक धार आहे.
पुरी धारा.
अच्छा, पुरी तळण्यासाठी.
पुरी तळा, भजी भाजा, मिरच्या भाजा, तुमचं भजी भाजा वगैरे.
ओके, हा कितीला आहे?
हा 50 रुपये.
50 रुपयाला आहे.
हे बघा, हे पाणी काढायला होल्डिंग आहे.
अच्छा, पाणी काढण्यासाठी.
पाणी काढा, तुमची काच भुजा, काही वाटेल ते भुजा आणि फोल्डिंग होते.
अच्छा, फोल्डिंगचं आहे.
हो.
हे कसं आहे?
100.
100 रुपयाला आहे.
हे तुमचं भांडी घासायला.
भांडी घासण्यासाठी.
भांडी घासा, बेसिंग घासा, टाईल घासा, काही घासा.
अच्छा, हे कसं आहे?
50ला 5 आहे.
50ला 5 आहे, म्हणजे हाताला वगैरे लागणार नाही.
आता लागणार नाही, काय नाही, काय नाही, भीती नाही. हा आईस रोलर आहे.
Ice roller.
हा पाणी भरायचा, फ्रीजरमध्ये ठेवायचा. पाणी भरायचा, फ्रीजरमध्ये ठेवायचा. हा बघा, त्याचा बॉक्स असा होणार.
अच्छा, म्हणजे फ्रीजर मध्ये ठेवल्यावर आईस त्याच्यामध्ये तयार होईल.
हा आईस तयार होणार.
हा काय रेंज मध्ये आहे?
ते झालं. हा 50 रुपये.
50 रुपयाला आहे. ओके.
वॉशिंग मशीन बॉल आहेत.
वॉशिंग मशीन बॉल आहे. हे कसे आहेत बॉल?
100ला 6 आहेत. हे पण न गळणार, म्हणजे गुंडाळत नाही त्यांनी.
100ला 6. कपडे गुंडाळणार नाही वॉशिंग मशीन मध्ये टाकल्यानंतर.
हो हो, 6.
आणि 100 रुपयाला 6 आहेत. ओके, नाईस, खूप छान आहे. म्हणजे आपण जे वॉशिंग मशीन मध्ये कपडे टाकल्यानंतर कपडे गुंडाळतात ते गुंडाळणार नाही बॉल टाकल्यानंतर.
थोडा सेल आहे त्याला.
आणि 100 रुपयाला 6 मिळणार आहेत.
आणि भरपूर सेल आहे त्याला.
ओके.
आता हे केस धुण्याकरता.
केस धुण्याकरता.
हो, शॅम्पू टाकून केस धुण्याकरता.
अच्छा, शॅम्पू कुठून टाकायचं?
डायरेक्ट शॅम्पू टाकायचा.
अच्छा, डायरेक्ट केसावर टाकायचं आणि हे करायचं.
हा, आणि
आणि हे काय रेंज मध्ये?
50 रुपये.
50 रुपयाला आहे.
आणि स्टील आहे, स्टँडर्ड स्टील आहे ते.
अच्छा,
हे बघ, स्टीलचे.
स्टीलचे.
चहा कॉफी प्यायला.
अच्छा, हे काय रेंज मध्ये आहे?
50 रुपये.
50 रुपयाला येणार. आणि क्वालिटी.
हे तुमचं छोटं मोठं ठेवायला, हळद कुंकू म्हणा, दुसरं काय, इलायची पूड वगैरे ठेव.
अच्छा, क्रीम वगैरे आपण ट्रॅव्हलिंग मध्ये जायचं असेल आणि तर क्रीम वगैरे, मॉइश्चरायझर वगैरे आपण ह्याच्यामध्ये कॅरी करू शकतो.
हो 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 शकतो. बरोबर.
आणि हे काय रेंज मध्ये आहे?
10 रुपये.
10 रुपयामध्ये. फक्त 10 रुपयाला ही मिळणार आहे छोटीशी बॉटल.
हे बघा, हे लिक्विड सोप आहे. हां, भांडी घासा, बेसिंग घासा, टाईल घासा, काही घासा, हे लिक्विड इथे टाकायचं.
लिक्विड सोप. अच्छा, ह्याच्यामध्ये लिक्विड टाकायचं.
लिक्विड टाकायचं, बंद करायचं आणि फक्त दाबायचं, हे लिक्विड बाहेर येणार.
हा हा हा. अच्छा, मग हे भांडी घासण्यासाठी किंवा
भांडी एनिथिंग.
ओके, हे काय रेंज मध्ये आहे?
50 रुपये.
50 रुपयाला आहे. इकडनं लिक्विड टाकायचं आणि इकडनं असं आपलं काय पण भांडी किंवा बेसिन वगैरे पण आपण ह्याच्याने साफ करू शकतो.
हो हो, काय एनिथिंग, बेसिंग बेसिंग टाईल बिल आहे काय.
ह्याच्यावर दिलेलं आहे. भांडी घासू शकतो, बेसिन, काचा वगैरे पण आपण साफ करू शकतो.
हो हो, नळाचा फिल्टर आहे.
हे नळाचं फिल्टर आहे.
पाणी फिल्टर आहे.
अच्छा, हे कसं आहे?
हे 20 रुपये.
20 रुपयाला आहे.
हां, हे दुसरं एक माझ्याकडे आहे ते अच्छे. हे बघ कसं त्या नळ पण गोल नळ असेल तर घेऊन जायचं.
अच्छा, मुव्हेबल आहे आणि गोल्ड असेल नळ तर आपण ते नळाला लावू शकतो.
हा मोठा आहे बघा,
कसं पण आपण मूव्ह करू शकतो, कसं पण वळतं हे.
हा मोठा आहे पण हा बघा.
हा पण मुव्हेबल आहे का?
हो नाही, हा समजा मोठा नळ असेल तर काढता येते, त्याच्यापेक्षा मोठा नळ असेल तर काढता येते आणि पाणी शुद्ध होऊन येते.
अच्छा, ओके. पाणी ह्याच्यामध्ये फिल्टर होतं.
फिल्टर.
हा काय रेंजमध्ये आहे मोठा?
हा 100 रुपये, 50 रुपये.
आणि हा छोटा 50.
विंडो ग्रिलसाठी सायडिंग साफ करतात ते, विंडो ग्रिल सायडिंग.
स्लायडिंग, हा विंडो वगैरे त्याची स्लायडिंग साफ करण्यासाठी.
हो हा बघा, हा
अच्छा, छान आहे. आणि काय रेंजमध्ये आहे काका हा?
हा 50 रुपये. आणि हा नुसता कचरा काढायचा.
ओके, आंघोळ करण्यासाठी आहे.
हो,
ओके.
रुपये 50 आहे, पण चांगला सेल आहे.
अच्छा, सिलिकॉनचं आहे ना काका?
पोटात घालायचं, आंघोळ करायचं. सिलिकॉन
अच्छा, ओके, खूप छान आहे. आणि ह्याच्यामध्ये असे कलर्स मिळतील तुम्हाला, बघू शकतात.
कलर कलर मिळते. हा बघा खडा मसाला आहे.
अच्छा, ह्याच्यामध्ये खडा मसाले.
हा खडा मसाला टाकायचा, चहा टाकायची, कॉफी टाकायची, करू शकताय बघा.
ओके, हा कितीला आहे काका?
आपण तिथे हा 100 रुपये नुसता. हा खडा टाकायचं आणि मग याच्यामध्ये तुमचं काय बिर्याणी म्हणा, छोले म्हणा, काय असेल तर ते करता येते.
100 रुपयाला आहे. खडे मसाले टाकून हे बंद करायचं. ओके.
भांडी घासायचं आहे बघा,
अच्छा, ग्लोव्ज आहेत.
ग्लोव्ज आहे.
ओके,
हे 100ला जोडी आहे, जोडी आहे.
100ला जोडी आहे. ओके, भांडी घासण्यासाठी आहे, सिलिकॉन मध्ये येणार आहे.
सिलिकॉन आहे,
100ला जोडी मिळणार आहे.
जोडी मिळते,
त्याच्यामध्ये असे कलर्स येतील तुम्हाला, बघू शकता.
कलर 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 मिळते.
असे कलर्स येणार आहेत त्याच्यामध्ये.
हे घ्या, चेहरा फुसण्याकरता इथून असं काढायचं. हे बघा दाखवतो, हे कापायचं, कैचीने कापायचं आणि आतमध्ये हे करायचं.
ओके
30 पीस आहे आणि हे पॅक करायचं आणि इथून त्याचं पीस काढायचं आहे बघा, एक एक पीस काढायचं.
ओके. अच्छा,
30 पीस आहे ते.
वेट वाईप्स आहे ना हे?
वेट वाईज
वेट वाईप्स आहेत, बघू शकतात आपण ट्रॅव्हलिंगमध्ये किंवा ऑफिस मध्ये वगैरे जाताना ट्रॅव्हलिंगमध्ये हे कॅरी करू शकतो. आणि काय रेंजमध्ये आहे काका?
50 रुपये.
50च्या रेंजमध्ये येणार आहे. अच्छा, आणि याच्यामध्ये किती येणार आहेत वाईप्स?
30 पीस आहे त्यात.
30 पीस. 30 पीस म्हणजे महिनाभराचे वाईप्स आपण 50 रुपयाला इथे मिळणार आहेत.
हो,
खूप छान आहेत.
हा बघा स्काल्प मसाजर,
Scalp massager.
फक्त शॅम्पू टाकून केस धुवायचे आणि संपूर्ण वन पीस आहे तो, त्याला joint वगैरे नाही आहे.
Okay
आणि काढून तुमचं ते डोकं हे करू शकतात.
ओके, 100ला येणार आहे.
100 रुपये.
नवीन आलंय.
हा शॅम्पूसाठी शॅम्पू टाका, भरा आणि फक्त स्काल्प करा केसांना.
हे ना पण मॅचिंग आहे. आता काय होतं इकडे तिकडे
अच्छा,
हा फक्त पुश करायचा, पुश करून केसांना स्काल्प करू शकता. अहो तुमचा शॅम्पू बनणार नाही, जास्त तुमचा वेस्टेज होणार आहे शॅम्पू. हो,
ओके, नाईस, खूप छान आहे. आणि काय रेंज आहे याची?
150 बनतं, 150 पर्यंत.
150ला. आणि असे बॉक्स येणार आहेत, बघू शकता.
हो, हा असा पीस येणार पूर्ण.
सो कोणाला गिफ्ट वगैरे द्यायचं असेल मैत्रिणीला तर छान आहे, छान आयडिया आहे.
हा एक आंघोळीसाठी आलाय. हा गोंदपाट बोलतात याला, गोंदपाट. फक्त टाका,
तिथं आली का बघ,
हे असा टाका आणि फक्त ब्रश करा,
एवढी घाबरते.
अच्छा,
प्रॉपर गोंदपाट सारखं येणार आहे. आणि याची किंमत आहे 100 रुपये.
ओके, 100 रुपये.
हो, प्रॉपर गोंदपाट आहे, गोंदपाट प्रमाणेच केलं आहे ते, एवढं छान आहे ते, मस्त आहे.
नाईस, खूप छान आहे.
हा एक कॉफी बीटर येईल तुम्हाला.
कॉफी बीटर
हो,
हा काय रेंजमध्ये आहे?
स्टॉप करा. हा 150 बद्दल आहे, 150.
150ला आहे.
आणि याला सेल आहे ना, मी सेल टाकायला लागतील.
अच्छा, सेलवर चालतं.
हो, सेलवर चालतं, टाकायचे आणि फक्त हे ठेवायचं.
खूप छान आहे, म्हणजे चार्जिंग वगैरे करायची गरज नाहीये, सेलवर चालणार आहे.
चार्जिंग गरज नाही, गरज नाही, बरोबर राहणार. हे झालं. हा पोर्टेबल फॅन आहे एक, 3 स्पीड आहे त्याला.
अच्छा, हा काय रेंजमध्ये आहे?
हा 200, 200 रुपयापर्यंत.
आणि आता सध्या गरमीचं सीझन चालू झाले आहे तर ते मोस्ट इम्पॉर्टंट फॅन आहे, कारण
हो, गरमी चालू आहे. हो, फॅन आहे. हवा पण बघा केवढी छान आहे, भरपूर आहे,
गरमीमध्ये उपयोगाचा असा असणार आहे.
खूप छान आयटम आहे. हा एक आलाय सोप रोलर आलाय.
Soap roller.
हो, म्हणजे कपड्या साबण जो दिसतो बघा, जास्त जास्त हाताला लागतो, तुमचा जास्त वेस्टेज होतो.
अच्छा,
फक्त कपडा साबण घ्यायचा, ठेवायचा आणि हा फक्त लावायचा.
ओके,
हा लावला की फक्त कपड्यांना तो मारायचा, कपडा तुम्ही मारलात आणि पुन्हा ब्रश मारायचा, म्हणजे तुम्हाला चांगले कपडे साफ होतात, साबण तुमचा वेस्टेज होत नाही, एवढं चांगलं आहे.
अच्छा अच्छा, खूप छान आहे.
तो एक आहे. हा 100 रुपयाचा आहे, 100 रुपीजचा आहे.
कितीला आहे? 100ला आहे.
ही ट्रॅव्हलिंग सोपकेस आली आहे. प्रवासाला आपण गेला, छोटा सोपकेससाठी खूप छान आहे सोपकेस.
अच्छा,
छोटा डव, छोटा संतूर साबण घेऊन जाऊ शकता.
ट्रॅव्हलिंग मध्ये खूप छान आहे, बघू शकता.
हो, प्रवासाला 50, 50.
सोप म्हणजे मध्ये 50 रुपयाच्या रेंज मध्ये आहे.
क्रॅक जे पडतात ना पायांना, त्यासाठी फ्लेक्झिबल आहे पूर्ण.
अच्छा
तुम्ही टाकून ह्याच्यात क्रीम टाकून तुम्ही पायात टाकू शकता, की तुमचे पाय खराब होत नाही आणि ते भेगा जे पडतात ना, पडत नाही भेगा, त्या करतात.
अच्छा अच्छा, हे छान आहे, सिलिकॉन मध्ये आहे ना?
पूर्ण फ्लेक्झिबल. हो, सिलिकॉनमध्ये.
आणि काय रेंज मध्ये आहे?
100 रुपये पेअर आहे, ही
100 रुपयामध्ये.
पेअर आहे.
अच्छा,
या अशा बॉटल्स आल्यात आता गरमीसाठी.
ओके.
तेव्हा ही 300 ml bottle आहे, मेल्टॉनची आहे. तेव्हा हा मेल्टॉनची आहे, 50 रुपये किंमत आहे एकाची, 50 रुपीज.
50 रुपये आणि खूप छान आहे, क्वालिटी चांगली असणार आहे.
300 ml आहे, मस्त आहे.
मिल्टनची आहे, 300 ml ची आहे.
ही मोठी आहे त्यात थोडी, 80 रुपये, 80 रुपीज.
त्याच्यामध्ये ही मोठी येणार आहे, ही 80 रुपयाच्या रेंजमध्ये आहे.
दुसरं अजून एक आलं आहे माझ्याकडे, हे बघा, हे सोपसाठी आलंय. म्हणजे लिक्विड सोप भरायचं, लिक्विड सोप भरायचं, फक्त एकाना थोडं लावून पुश करून पाणी करायचं आणि भांडी घासायची, असं ते.
अच्छा. अच्छा. ओके, ह्याच्यामध्ये सोप राहील आणि असं आपण पुश केल्यानंतर सोप बाहेर येईल.
हां, 100 रुपये, 100 रुपीज.
आणि याची रेंज काय सांगितली दादा? 100 रुपयाला येणार आहे. खूप छान आहे.
ट्रॅव्हलिंग पाऊच आला माझ्याकडे. हे सगळं तुमचं, त्याला वॉश बॅग बोलतात. सगळं जे कॉस्मेटिक ॲसेसरी असते ना, ती सगळी आली.
अच्छा. Okay, travelling pouch.
Travelling pouch म्हणजे हो, कॉस्मेटिक सगळं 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 टोटल आलं.
ह्याच्यामध्ये आपल्या कॉस्मेटिक वगैरे सगळ्या वस्तू आपण ठेवू शकतो. आणि काय रेंजमध्ये आहे?
100 रुपयाचं आहे, म्हणजे एवढा एवढा मोठा होणार बघा,
100 रुपयामध्ये आहे. ओके, हा एवढ्या साईजचं होणार, म्हणजे पूर्ण आपल्या ट्रॅव्हलिंग मध्ये ज्या वस्तू आपण नेतो ते ट्रॅव्हलिंग किट पूर्ण ह्याच्यामध्ये राहू शकतो.
सगळं येणार. परत माझ्याकडे ट्रॅव्हलिंग किट आहे बघा, प्रवासाला गेलात ट्रॅव्हलिंग किट आहे, मस्त आहे.
अच्छा,
मग सगळं मॉइश्चरायझर पासून शॅम्पू बॉटल, तुमचा लिप बाम, तुमचे डोळ्यांचे लेन्स बिन्स पासून सगळं आलं याच्यात.
सगळं ह्याच्यामध्ये येईल ना? आणि काय रेंजमध्ये आहे?
120, 120ला आहे, 120ला आहे.
120 मध्ये. म्हणजे फेस वॉश झालं किंवा आपलं शॅम्पू वगैरे, मॉइश्चरायझर वगैरे,
हां, सगळं सगळं तुमच्या ह्याच्यात लिप बाम आला, लिप बाम पासून तुमच्या डोळ्याचे लेन्स आले, मॉइश्चरायझर आलं, सगळं टोटल आलं.
मॉइश्चरायझर वगैरे सगळं ह्याच्यामध्ये कव्हर होतं. खूप छान.
हा चॉपर बोलतात कांदा कापायला,
अच्छा, ओके.
त्याला 2-3 ब्लेड येणार, 3 ब्लेड येणार कांदा कापायला स्पेशली.
कांदा एकदम ह्याच्यामध्ये बारीक होतो चॉपरमध्ये.
हो, बारीक होतो कांदा.
आणि ह्या काय रेंजमध्ये?
हा 150ला आहे.
150. ह्याच्यामध्ये कांदा आणि अजून काय होतं?
आणि ह्याच्यावर तुमचं टॅमॅटो म्हणा, मिरच्या म्हणा, शिमला मिरची म्हणा, त्यासाठी साफ होतो.
अच्छा,
दुसरा अजून एक आहे तो विदाऊट रशीचा आहे माझ्याकडे. हा विदाऊट रशीचा आहे.
विदाऊट रशीच आहे.
हो, आणि 750 ml आहे.
ओके, फक्त वरून पुश करायचं.
हो, पुश करा, हा ओपन, सगळं सगळं सेम सेम.
ह्याच्यामध्ये काय काय होतं ते तेवढंच होतं.
ठीक आहे, हे असं ओपन केलं की
आणि ही मोठी साईज असणार आहे, 750 ml.
हो, 750 ml आहे.
आणि ह्याची काय प्राइस आहे?
ही 200 रुपये आणि हा छोटा 150 रुपये.
हा 150ला आणि हा 200ला.
हां हा 200ला आहे, 200 रुपयाला.
ओके, नाईस. ह्याचे ब्लेड सुद्धा मोठे आहेत, क्वालिटी चांगली आहे.
तीन आहे आणि क्वालिटी चांगली आहे ती, मस्त क्वालिटी,
इकडे सर्व ज्या वस्तू आहेत ते युनिक असणार आहेत आणि चांगल्या क्वालिटीमध्ये तुम्हाला मिळणार आहे.
युनिक युनिक क्वालिटी चांगली. आता हा एक पंखा माझ्याकडे खूप चालतो आता.
हा फ्रूट फॅन.
अच्छा.
फ्रूट फॅन फक्त हातानेच फिरवा फक्त. एवढा चांगला आहे.
ओके, ह्याला चार्जिंगची वगैरे गरज नाही.
हो, काय गरज नाही, गरज नाही.
काय रेंजमध्ये हा?
50 रुपये, 50 रुपीज.
50 रुपयामध्ये.
हो.
त्याच्यामध्ये असे कलर्स मिळतील तुम्हाला, बघू शकता.
हे आता आंघोळीसाठी आले स्पेशली.
ओके, आंघोळीसाठी.
हो हो, हे म्हणजे तुम्हाला जे टाईल्सवर चिटकवायचं भिंतीवर, भिंतीवर चिकटले की फक्त ती पाठ घासायची.
अच्छा, पाठ घासणार.
म्हणजे पाठ बीट जे आपण लॉंग लॉंग ब्रश घेतो आता गरज नाही. हे चिटकवली फक्त आपली पाठ घासायला शकतात. हात बीत सगळे घासले जातात. व्हॅक्युम आहे मागे त्याला.
अच्छा, हे टाईल्सला चिपक.
हो, टाईल्सचा चिकट. स्पेशली आता गरमी चालू झाली ना, त्यामुळे खूप आंघोळीला चांगली आहे.
नाही, खूप छान आहे.
हो, खाली पण ठेवून तुम्ही ते पाय पण
आणि जास्त मेहनत घ्यायची, पाठ घासायला गरज नाही, लावला भिंतीला की होऊन जाईल.
भिंतीला पण खाली लावून तुम्ही हे पण करू शकता, पायाचे पाय पण साफ करू शकता.
पाय, हा पाय पण घासू शकतो.
मस्त आयटम आहे हा. किंमत 150 आहे, 150चा आहे.
छान आहे, सिलिकॉन मध्ये आहे आणि 150ला आहे.
मस्त आयटम आहे.
150ला येणार आहे, चांगली क्वालिटी असणार.
बाथब्रश आलाय नवीन, सिलिकॉनचा आलाय. हा बघा.
अच्छा, बाथ ब्रश आहे,
हा बाथब्रश आंघोळीसाठी आलाय स्पेशली, मस्त आलाय. हा 100 रुपयाचा आहे.
100 रुपयाला आहे.
हो
सिलिकॉन मध्ये हा सुद्धा येणार आहे आणि छान आहे. या हात पाय वगैरे आपण ह्याच्याने घासू शकतो.
हो,
एकदम मुव्हेबल आहे आणि खूप चांगलं असणार आहे. फक्त 100 रुपयामध्ये मिळणार आहे.
100 रुपयाचा आहे. ग्वाशा, त्याला ग्वाशा बोलतात.
अच्छा, ओके.
हा बघा, हा जॉलाईनसाठी आणि हा डार्क सर्कल असतं ना ते साफ हे करायला,
अच्छा,
तुमचं मसाज करायला चेहऱ्यावर.
मसाज करायला चेहऱ्यावर.
हो,
हा काय रेंज मध्ये आहे?
100 रुपये, 100 रुपीज.
100 रुपयामध्ये आहे.
हो, याला ग्वाशा स्पेशली बोलतात.
वॉशा, वॉशा,
ग्वाशा, ग्वाशा लसूण चेचायला.
लसूण क्रशर आहे.
हो, लसूण क्रशर, लसूण घ्यायची नाही, फक्त क्रश करायचा असं. बेसिंग ब्रश आलाय, म्हणजे टॉयलेट तुमचं बाथरूम पण साफ करू शकता.
ओके,
हा पूर्ण साफ करा, फिरवा. आणि जो बेसिंग वरती तो आपले केस बीस अडकलेले असतात ना, हा चिमटा आहे, या चिमट्याने तुम्ही केस फिरवा असं आहे ते.
हा हा हा. अच्छा, ह्या चिमट्यानी काढू शकतो.
हो, म्हणजे केस बीस असतात ना, मळ असे केस असतात, ते फक्त काढायचं आणि फेकून द्यायचं असं आहे ते.
हा हा हा. 2 in 1 आहे.
याची हो, 2 in 1. आणि हा मुव्हेबल आहे, असं पण करू शकता, असा पण असा पण.
अच्छा, मुव्हेबल आहे. ओके, कसंही मूव्ह करू शकतो आपण.
हो, कसा पण यूज करू.
आणि काय रेंज मध्ये हा?
हा 70, 70 रुपीज.
70 मध्ये.
हो, हा ब्रश हा नवीन आला,
अच्छा
आंघोळ करा आणि हा व्हॅक्यूम चिकवा करू शकता.
अच्छा, हे मागे असं चिपकवू शकतो.
हा चिटकू शकतो.
ओके, आणि काय रेंज मध्ये हा?
50 रुपये, 50 रुपीज.
50 रुपयामध्ये.
हो,
ओके.
या आता ब्रश मला हा छोटा एक ब्रश आहे ना मला ट्रॅव्हलिंगसाठी.
अच्छा, काय रेंज मध्ये हा?
हा 20 रुपये.
20 रुपयाला आहे.
हो, हा 20 आहे, हा 40 आहे आणि मोठा 50 आहे.
अच्छा, 20, 40 आणि 50.
20, 40 आणि 50.
ओके, 3 रेंज मध्ये.
हो, 3 महिने. आणि क्वालिटी खूप छान आहे, पालमेक्सची क्वालिटी आहे, खूप मस्त क्वालिटी आहे. दुसरा आहे तो येतो ना, तो 50 रुपये आहे.
हा बघा, हा 50 रुपयाला येणार. हा पूर्ण फ्लेक्झिबल आहे,
फ्लेक्झिबल आहे पूर्ण.
पूर्ण 50 रुपये, 50 रुपीज.
50 रुपयामध्ये.
तेव्हा हे सगळे स्टीलचे डबे आहेत माझ्याकडे, साईज आहेत. हे पूर्ण लीक प्रूफ आहेत डबे. 100, 120, 150 हे सगळे लीक प्रूफ आहेत. फक्त हे स्टील असल्यामुळे तुम्ही ओव्हनमध्ये ठेवू शकत नाही, असं आहे.
अच्छा.
स्टील असल्या सगळे ओव्हन मधले डबे आहेत. हे बघा, हा 120ला 3 आहेत, 3, 40ला एक डबा.
120ला 3. ओके.
हे 100ला सेट आहे, 100 रुपये सेट आहे, 50ला एक आहे, एक आहे.
50ला 1 आहे.
परत हा 80ला सेट आहे, 4 पीसचा.
80 मध्ये. ओके.
आणि हा 90ला सेट आहे, 3 पीसचा, 90ला.
90ला.
असे साईज आहेत माझ्याकडे. हे सगळे लीक प्रूफ आणि फ्रूट गेट आहेत आणि मायक्रोन सेफ आहे, ओव्हनमध्ये ठेवू शकता. हा स्टील असल्यामुळे तुम्ही ओव्हनमध्ये ठेवू शकत नाही.
अच्छा.
आणि हे बघा, हे आता नवीन आलंय. ही तुमची नीम कोंब आहे पूर्ण नीमची.
नीमचे आहे.
हे बघा. आता स्मेल घेऊन बघा, टोटल नीम येणार.
एकदम ओरिजिनल आहे.
हो, ओरिजिनल आहे. याची आणि याची किंमत 100 रुपये.
नीमचा स्मेल येतो त्याला.
आणि याच्यात तुम्हाला आकार येणार.
100 रुपयाला येणार आहे.
हे बारीक दात आहेत, दुसरे ते मोठे दात आहेत.
अच्छा.
हे बघा, हे असे मोठे आणि बारीक आहेत.
अच्छा.
आणि अजून एक मोठा साईज येणार तुम्हाला साईज.
ह्याचा म्हणजे काय फायदा आहे नीमच्या ह्याचा कोंबचा?
म्हणजे तुमचे केस तुटत नाही आणि जो केसामधला गुंता असतो ना तो सुटतो लगेच, एवढा फायदा याचा.
ओके.
बाकी मग तुम्हाला हे ट्रॅव्हलिंग गुलाब पाणी, आता गरमी चालू आहे, गुलाब पाण्यासाठी खूप चालतात हे माझ्याकडे.
अच्छा.
गुलाब पाणी भरायचं, चेहऱ्या मारायचं. ही छोटी 50 ml 20 रुपये आणि 100 ml 30 रुपये. हे सगळ्या 30 रुपये आणि छोटी 20 रुपये.
100 ml 30 रुपये.
हा प्रिंटेड आहे, क्वालिटी खूप छान येते याची.
अच्छा, प्रिंट सुद्धा येणार आहे त्याच्यावर.
हो, हा आता आलाय हेअर वॅप आलाय, जे आपले ओले केस असतात ना ते बांधायचे फक्त.
हा.
हे खाली केस करायचे, हे बांधायचं असं गुंडाळायचं आणि हे फक्त लावायचं, म्हणजे तुमचे ओले केस सगळे सुकले जातात ऑटोमॅटिक.
अच्छा.
हो हो, प्रॉपर टावेल आहे ते सगळं.
अच्छा, ओले केस सुकले जातील असं. आणि काय रेंज मध्ये आहे?
100 रुपये. यात कलर आहेत 1 2 3 4 4 5 कलर आहे याच्यात.
100 रुपयाला येणार आहे. 4-5 कलर येतील.
हो, कलर आहेत.
ओके.
आणि हा जो आहे तो मायक्रो फायबर कपडा आहे.
अच्छा.
हो, कारबीर आपण धुतो ना, किचन म्हणा, किचनसाठी पण छान आहे.
अच्छा, पुसण्यासाठी आहे ना हे?
हा 50 रुपये, 50. हो, मायक्रो फायबर बोलतात त्याला, मायक्रो फायबर.
मायक्रो फायबर बोलतात. आणि काय रेंज मध्ये?
50 रुपये. आपण कुठे बाहेरगावी गेलो, कपडे लावायचे, कपडे सुकवायचे, आपली हालत खराब होते.
अच्छा.
आणि प्रत्येक क्लिप निघतो असा तो मुव्हेबल आहे.
मस्त आहे. म्हणजे ट्रॅव्हलिंग मध्ये आपण कुठे गेलो तर कपडे सुकवण्यासाठी खूप छान आहे.
हो, ब्रशिंग पावसाळ्या दिवसात पण खूप छान आहे.
प्लस पावसाळ्याच्या दिवसात पण हे कामी येणार आहे.
आणि प्रत्येकाला क्लिप चांगले आहेत, ते क्लिप शोधायची गरज नाही, त्याला अटॅच आहेत क्लिप त्याला.
ओके. आणि काय रेंज मध्ये आहे?
100 रुपयाला आहे, 100 रुपयाला.
100 रुपयाला मिळणार आहे. खूप छान आहे.
हो.
तर पैसा वसूलच खरेदी असणार आहे.
आणि हे पेपर सोप आहेत माझ्याकडे.
ओके.
प्रवासाला गेलात तर 2 पीस घ्यायचे आणि हात धुवायचे,
अच्छा,
हात धुवायचे. पेपर सोप साबणच आहे हा पूर्ण तुमचा 50 रुपये, 50 रुपीज.
हे काय रेंज मध्ये आहे? 50 रुपयाला येणार आहे.
आणि हा एक आलाय तो नवीन ब्लॅकेटसाठी आलाय, ब्लॅकेट रिमूव्हर आहे.
अच्छा.
फक्त बोटात टाकायचा आणि चेहरा पूर्ण स्क्रब करायचा.
ओके.
ब्लॅकेट रिमूव्हर बोलतात त्याला.
खूप छान आहे. आणि कितीला आहे हा?
50 रुपया.
50 रुपयाला आहे. खूप युनिक युनिक गोष्टी आपल्याला ह्या स्टॉलवर पाहायला मिळतात मंडळी.
दुसरा आणि हा एक बघा, हा एक ब्रश आलाय माझ्याकडे नवीन आहे. हा म्हणजे असा कप ब्रश आहे, फिरवा.
अच्छा, साईड साईड हे करणार, वॉश करण्यासाठी.
हो, हे कप झालं आणि नंतर हा धुवायचा.
ओके, झाकण धुण्यासाठी.
हो,
नाही, खूप छान आहे.
ह्याला बोलतात कप ब्रश.
कप ब्रश म्हणतात.
हो, कप ब्रश बोलतात.
आणि हा काय रेंज मध्ये?
50, 50 रुपीज, 50 रुपये पण त्यांना.
50 रुपयामध्ये आहे.
हा बाथ ब्रश आंघोळीसाठी आलाय. हा 50 रुपयाचा, 100 रुपयाचा आहे.
आंघोळीसाठी.
100 रुपया थोडा हार्ड क्वालिटी येणार, जरा चांगली क्वालिटी येणार.
ओके.
50 रुपया थोडा त्याच्या खाली हलका क्वालिटी येणार. म्हणजे जो मागे हात जात नाही, मागे फक्त घासायचं, पाठ घासायची. ह्यानी आणि ह्यानी पण, दोन्ही पण. ह्यानी फेस करायचा आणि ह्याने घासायचं, असं आहे ते.
अच्छा,
हो, हा याची किंमत हा 50 रुपयाचा, हा 100 रुपयाचा आहे.
हा 100 रुपयाचा आहे. हा जरा चांगली क्वालिटी आहे.
हा थोडे जाड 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 क्वालिटी येणार.
ओके.
ओके. दुसरं हे इंदुलेखा तेल टाकायचं डोक्यावरती.
अच्छा,
हो, ह्याच्यावर एक साईज छोटी, ही 30 वाली आहे आणि छोटी 20 वाली आहे. 20 वाली साईज नाही आहे, पण ह्याच्यात अजून छोटी येते साईज.
छोटी साईज येते ही 30 वाली आणि 20 वाली पण.
हो, ही 30 वाली आणि छोटी 20 वाली संपली आहे माझ्याकडे, नाही.
म्हणजे ह्याच्यामध्ये तेल टाकून आपण हा स्काल्पला लावू शकतो.
हो, तेल टाकून इंदुलेखा सारखं करायचं, करू शकतो मी. खूप छान आहे. हो, भांडी घासायला.
भांडी घासण्यासाठी आहे.
हो,
आणि काय आहे, कसं काय रेंज मध्ये?
हा 20 रुपये काय.
20 रुपयाच्या रेंज मध्ये.
हो, फक्त भिजवायचा आणि साफ करायचं, बाकी नाही.
अच्छा, म्हणजे हाताला वगैरे लागणार नाही, नाहीतर तार वगैरे असली की हाताला लागते, पण हे हाताला लागणार नाही.
हो, लागत नाही, तार वगैरे काही नाही
नाहीच, खूप छान आहे.
करायला.
हा कसा आहे सिलिकॉनचा?
हा 50चा आहे आणि हा एक 50 आपला रेग्युलर तो पण, हा पण 50चा आहे.
50 आहे.
ह्या 2 लिटर पण बॉटल साफ होणार ह्याच्यात.
हा रेग्युलर आहे हा. अच्छा, त्याच्या 2 लिटर पर्यंत मोठ्या बॉटल साफ होतात.
2 लिटर येणार, ही 1 लिटर पण तो, 1 लिटर पण तो असं.
ही 1 लिटरची साफ होते. हे 50 ला आणि हा पण 50 ला आहे.
हा पण 50ला सेम रेट आहे. तेल लावायला हे दोन्ही तेल लावण्यासाठी.
तेल लावण्यासाठी आहे.
आणि हा म्हणजे तुमचं कुठला पदार्थ काढतात ना बरणीमधना, मिक्सरमधना, तो सगळा निघतो.
अच्छा,
एक पण तुम्हाला राहत म्हणजे चिटकून राहत नाही पदार्थ, चिटकून राहत, टोटल निघतो.
चिपकून नाही राहत, पूर्ण सगळं टोटली निघतं.
काय घासायला आणि साफ करायचं आणि याने फक्त स्क्रब करायचं.
नाही, हा 100 आहे, हा 150 आहे.
घासायचं, स्क्रब करायचं.
घासायचं.
हे काय रेंजमध्ये?
50, 50 रुपीज, 50 रुपये.
50 मध्ये आहे.
आणि एक सिलिकॉन, हा सिलिकॉनचा टूथब्रश खूप, हो, एकदम सॉफ्ट येणार.
सिलिकॉन मध्ये लहान मुलं पण वापरू शकतो.
सगळ्यांसाठी, सगळ्यां.
काय रेंजमध्ये आहे?
50, 50.
50 मध्ये.
हो, 50 रुपये. सिलिकॉनचं एकदम सॉफ्ट येणार ताई तुम्हाला,
एकदम सॉफ्ट येणार आणि असं बॉक्समध्ये येणार आहे.
पूर्ण बॉक्समध्ये.
50 रुपयाला येणार आहे. खूप.
त्या गन्स पण माझ्याकडे, स्प्रे गन्स.
ओके.
हे 20 रुपये, ही 30 रुपये.
ही 20 रुपयाला, ही 30 रुपयाला.
हां हां, ही अशी लावू शकता याला.
अच्छा.
हा सॉफ्ट आहे तो कम्प्युटर कीबोर्डसाठी आहे आणि हार्ड आहे तो तुमचा table fan, ceiling fan, mixer, घरघंटी पण साफ करायला.
ओके. आणि काय रेंजमध्ये?
30 रुपये काय, 30ला एक, 50 जोडी.
30 रुपयाला एक आहे. अच्छा, हा पण 30ला आहे, हा पण 30.
30ला आहे आणि.
30.